महाराष्ट्र हे पुरोगामी नव्हे तर प्रचंड जातीवादी असलेलं राज्य आहे: आमदार गोपीचंद पडळकर.
हे बघा, लोक म्हणते तो महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे, हे थोतांड आहे सगळं. हे भाषणात सांगायपुरतं आहे. महाराष्ट्र हे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती चालतो, हे फक्त भाषणापुरतं आहे. प्रचंड जातीवादी हे राज्य आहे, हे पहिलं डोक्यात फिट्ट करून ठेवा. हे आपण बदलू शकत नाही. आपल्याला काम करायचं आहे. जाती जातीतल्या ज्या भिंती आहेत त्या तोडून सगळ्या लोकांच्यासाठी एकत्रितपणे आपल्याला काम करावं लागणार आहे. गावागावात आपल्याला एकत्रित यावं लागणार आहे. वैचारिकपणे एकत्रित यावं लागणार आहे. अपने तो अपने होते हैं, पराये अपने नहीं होते. ध्यानात ठेवा. माझं सारखं कशाला परीक्षा बघताय, बघू नका. माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे.